नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आमच्या गल्लीमध्ये श्लोक आणि श्लोकच्या मित्रांनी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मजेशीर असा हा दहीहंडीचा कार्यक्रम आहे. तर त्यांनी सकाळीपासून पैसे वगैरे जमा केले आणि दहीहंडीचं नियोजन केलेलं आहे. पहा, आमचा श्लोक तर ना बाब वरती चढता पण येत नाही आमच्या श्लोकला. तो दोन मित्र त्याची म मदत करतायत, पण त्याला काय चढता येत नाही वरती. एक वेळ चढ चढायचा प्रयत्न केला, पण बाकीचे पडल्यामुळे तो काय परत तिथे गेला नाही. आता हे बाकीचे त्याचे मित्र, त्यांचा प्रयत्न चालू आहे दहीहंडी फोडायची कशी. आणि दोनच स्टेजचा मनोरा आहे, तो पण बॅलन्स त्यांना सांभाळत नाही आहे. <laughs> मुलं मजबूत नाही आहेत मनोरा तयार करण्यासाठी. तर आता बाकीचे छोटे छोटे मुलं त्यांना मदत करतायत वरती उभं राहण्यासाठी.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
त्यांना बॅलन्सच पकडता येत नाही आहे. आता बा आमचे शेजारी वगैरे आलेले आहेत की आता त्यांना पकडून आपण ती दहीहंडी फोडून घेऊया. तसं तर काय ती फुटणार नाही आहे दोन दिवस. खूप वेळेपासून प्रयत्न करत होते, पण त्यांना काय दहीहंडी फुटत नव्हती. लहान मुलांचा आयुष्यामध्ये खूप आनंदाचा दिवस, लहान मुलांचा एन्जॉय करण्याचा नाद वेगळाच असतो आहे आणि खूप मज्जा येते आणि इंटरेस्ट पण लहान मुलांना खूप असतो. चला, असंच आनंदी राहायला पाहिजे, एन्जॉय करायला पाहिजे. लहानपण परत परत येत नाही आहे. तर पहा आता हे दोघे जण, दोघे बाळकृष्ण झालेत, दोघं बाळकृष्ण झालेत दहीहंडी फोडायला. बघा, दोघं दोघं मिळून फोडतायत, तरी पण फुटत नाही आहे. आणि फोडायला पण काय घेतलं त्यांनी काय माहिती, एवढं छोटं छोट्या एवढ्या छोट्याने एवढी मोठी मटकी यांना कधी फुटणार आहे. आणि त्यातली त्यात बॅलन्स पण सांभाळता येत नाही आहे, कसं फोडणार. तरी पण दोघांनी पकडून ठेवलं दोघांना, तरी पण त्यांना बॅलन्स सांभाळता येत नाही आहे. आता एक जणांनी पकडलेली आहे दहीहंडी आणि आता तो नारळ घेऊन, त्या छोट्या वस्तूने काय फुटत नाही म्हणून त्याने आता वरचं नारळ घेतलेलं आहे आणि नारळाने तो आता तोडत आहे. बापा कसा मारतो, फुटलेली आहे आता फायनली दहीहंडी आणि सर्व भात खाली माणसाच्या डोक्यावरती पडलेला आहे. तर कसा वाटला आमच्या मुलांचा दहीहंडीचा कार्यक्रम नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर नक्की करा.